लिंबू हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे लिंबाची सालही अत्यंत फायदेशीर असते. तर मग आता लिंबाची साल फेकून देण्याची चूक तुम्हीही करत असाल तर ती कशी उपयोगात आणायची हे आपण पाहूया. लिंबाच्या सालीत व्हिटॅमिन ए, सी, पोटॅशियम आणि कॅल्शियम, फायबर यासारखे अनेक पोषक घटक असतात. मेडिकल एक्सपर्टनुसार लिंबाची सालही लिंबू पाण्यापेक्षा अधिक उपयुक्त ठरत असते. लिंबाच्या सालीत कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी भरपूर असल्याने हाडे आणि दात मजबूत होतात. लिंबाच्या सालीच्या वापरामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे स्किन कॅन्सरला प्रतिबंध होण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी अत्यंत गरजेचे आहे. लिंबाच्या सालीत ते भरपूर प्रमाणात असतात. त्यांच्या वापरामुळे त्वचेचा कॅन्सर आणि हृदयाचे आजार दूर होण्यास मदत होत असते. लिंबाच्या सालीत असलेल्या मिनरल्समुळे प्रतिकारक्रिया सुधारते. त्यामुळे आपले पचन अधिक चांगल्या प्रकारे होते आणि परिणामी अनेक आजारांपासून आपली सुटका होते. तोंडाला येणाऱ्या दुर्गंधीवर लिंबाची साल अतिशय फायदेशीर ठरते. लिंबाच्या सालीमुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. जर तुमचे रक्तदाब नियंत्रित असेल तर हृदयासंबंधीच्या सर्व समस्या कमी होत असतात. बदलत्या काळानुसार आपली जीवनशैलीही अत्यंत बदलली आहे. अधिक लोक मधुमेहाने त्रस्त आहेत. मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी लिंबाची साल ही अत्यंत उपयुक्त ठरते. महत्त्वाचे म्हणजे ताण दूर करण्यास लिंबाच्या सालीची मदत होत असते. लिंबाच्या सेवनाने लिव्हर साफ होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे रक्ताभिसरण चांगले होते. लिंबाचा रसाइतकीच लिंबाची साल देखील गुणकारी आहे. पदार्थाची चव वाढवण्यासाठी जेवणात हमखास लिंबाचा वापर होतो. त्यामुळे नेहमी आपण लिंबाचा रस वापरतो आणि त्याची सालही फेकून देतो. मात्र लिंबाच्या रसाइतकीच लिंबाची साल देखील गुणकारी आहे. लिंबात बायोॲक्टिव्हचे प्रमाण जास्त असते. ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. लिंबाच्या सालीत फायबर आणि क जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते. एवढंच नाही तर कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम देखील मोठ्या प्रमाणात असतात. एवढे जीवनसत्व या लिंबाच्या सालीमध्ये असते. लिंबाच्या सालीचे सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपण जर रोज 1 ते 2 ग्रॅम क जीवनसत्वाचे सेवन केले तर आपल्याला व्हायरल ताप आणि सर्दी होण्याची शक्यताही 8% कमी होत असते. अनेकदा जेवणाच्या भांड्याला आतून चिवटपणा राहतो. साबणाने देखील हा चिवटपणा जात नाही. एखादा पदार्थ करपला किंवा भांड्याच्या तळाला डाग राहतात. अशा वेळी लिंबाच्या सालीने भांडी घासली की चिवटपणा लगेच निघून जातो. कुकरमध्ये भात शिजवताना कुकर आतून काळा पडतो. अशा वेळी खाली पाण्यासोबत लिंबाची एक साल देखील ठेवावी. सालीमुळे कुकर आतून काळा होत नाही. चहा किंवा कॉफी तयार करताना भांड्यावर येणारा काळा थर काढण्यासाठी लिंबाच्या सालीचा वापर होऊ शकतो. फ्रीजमध्ये जर दुर्गंध येत असेल तर 2-3 लिंबाच्या साली ठेवाव्यात.
फ्रीजमधील दुर्गंधी लगेच दूर होते. घरात मुंग्या येत असतील तर ज्या ठिकाणून मुंग्या येतात त्या ठिकाणी लिंबाची साल ठेवावी. मुंग्या किंवा इतर छोट्या कीटकांचा त्रास कमी होतो. लिंबाच्या सालीचा वापर करून तुम्ही नख स्वच्छ करू शकता. लिंबाची साल पाय किंवा हाताच्या बोटावर अलगद फिरवल्यास नख तर स्वच्छ होतातच, पण नखावर एक वेगळी चमक देखील येते. त्याचप्रमाणे हाताचे कोपरे काळवंडले असतील तर त्या ठिकाणी लिंबाच्या सालीने मसाज केल्यास काळवंडलेली त्वचा उजळते. लिंबाच्या सालीचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.